नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक दिनकर पाटील यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी, त्यांचा भाजपाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फायदा होईल, यासाठी अखिल भारतीय महानुभाव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी महामंडळ हे भाजप नेत्यांची भेट घेणार असल्याचे भाजप आध्यात्मिक आघाडी जिल्हाप्रमुख निवृत्ती महाराज रायते यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. सातपूर येथे दिनकर पाटील यांच्या संपर्क कार्यालयात ही पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी बाळासाहेब महाराज शिरसाट, निवृत्ती महाराज चव्हाण, संजय महाराज शिंदे, भास्कराचार्य महाराज रसाळ, जनार्दन महाराज काकडे, सुभाष महाराज जाधव, कैलास महाराज घुगे, गोकुळ महाराज तपकिरे, गजानन राठोड, शांताराम खांदवे, सुनील निगोट, सजन महाराज फड, महंत कृष्णराज बाबा मराठे, महंत सायराज बाबा लोणारकर, वारेराज बाबा पातोरकर, बाईमुनी बाबा महानुभाव, अतुल महाराज आदी जण उपस्थित होते.
नाशिक विभागीय अध्यक्ष आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केली, या पत्रकार परिषदेचं नियोजन हे अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि अखिल भारतीय महानुभाव पंथ महाराष्ट्र राज्य सगळे ज्येष्ठ पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या सगळ्यांचं मनोगत आपल्यासमोर त्यांनी मांडलं आहे. मी सुद्धा विभागीय अध्यक्ष या नात्यानं सांगतो की आज सनातन परंपरेला अध्यात्माची जोड, भक्ती आणि शक्ती या दोन एकत्र ज्यावेळेला येतात त्यावेळेला काय होऊ शकतं. पाचशे वर्ष प्रलंबित असणारा रामलल्लाला आज अयोध्यासारख्या राजवाड्यामध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली. या गोष्टीचा आम्हा सनातन परंपरेतील वारकरी संप्रदायातील मंडळीला मोठा स्वाभिमान आहे. आम्हालाच म्हणण्यापेक्षा प्रत्येक हिंदूला त्याचा गर्व आहे. आणि मग त्याच अनुयायानं आज या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत अनेक अनेक उमेदवाऱ्या झाल्या, अनेक अनेक लोक त्या पदावर गेले.
संप्रदायाच्या वतीने अण्णांचा आग्रह नसताना सुद्धा एक संप्रदाय दोन्ही संप्रदायाने विचार करून की आपण परिषद घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ही परिषद आजची आयोजित केलेली आहे. अण्णांचं जे जे कार्य आहे ते आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या बाहेर सुद्धा आहे. हे आम्ही ज्या ज्या वेळेला बघतो अण्णांच्या बरोबर की धर्मकार्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अनेक पंथांचे अनेक धर्मांचे मंदिरं त्यांनी आपल्या योगदानातून आपल्या प्रयत्नातून जवळजवळ अण्णांची ही चाळीस वर्षांची तपश्चर्या आहे. म्हणून मी संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढेही अनुयायी आहेत, जवळजवळ दीड लाखाच्या जवळपास महानुभावपंथी अनुयायी आहेत आणि आमचे सांप्रदायिक अनुयायीसुद्धा जवळजवळ दोन लाखाच्या जवळपास नाशिक जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. म्हणून मी संपूर्ण नाशिक जिल्हा संतांच्या वतीनं, सर्व सद्भक्तांच्या वतीनं असं जाहीर निवेदन करतो की भारतीय पक्षाने अण्णांना उमेदवारी द्यावं आणि अण्णांचं हे जे कार्य आहे उत्तरोत्तर वाढत जावं. अण्णांच्या ठिकाणी आम्ही जो काही गुण बघितलेला आहे फक्त मानवता.
की खरं तर अगोदर सांगून जातो की ही पत्रकार परिषद दिनकर अण्णांनी आयोजित केलेली नाही. ही पत्रकार परिषद वारकरी संप्रदाय आणि महानुभाव पंथ या दोघां मिळून आयोजित केलेली पत्रकार परिषद आहे. दिनकर अण्णांना नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी का द्यावी याचे अनेक कारण आहेत. आणि उमेदवारी का द्यावी पहिलं कारण आहे की सध्या आणि पूर्वीपासून अनादी काळापासून धर्मसत्ता आणि राजसत्ता ज्या वेळेला एकत्र काम करतात त्यावेळेला रामराज्यासारखी कल्पना अशी अस्तित्वात येते. उदाहरणार्थ रामराजे सुद्धा अष्टऋषी प्रधान मंडळाच्या मार्गदर्शनाने कारभार करत होते. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुकोबाराय, समर्थ रामदास स्वामी यांच्या मार्गदर्शनाने कार्य करत होते. पांडवांनी सुद्धा धार्मिक अधिष्ठान ठेवून, आध्यात्मिक अधिष्ठान ठेवून ठेवून कारभार केला. मला वाटतं आज आपण जर बघितलं तर आपल्या भारत देशामध्ये नरेंद्रभाई मोदी माननीय पंतप्रधान हे सुद्धा राजकारण आणि धर्म सत्ता ह्या दोन्ही बरोबर घेऊन चालताय.
अखिल भारतीय मानव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी मंडळ यांना या दोन्ही अध्यक्षांनी पक्षाला पत्र पाठवून आज त्यांनी स्वतःहून या ठिकाणी मला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांना माझं काम, अध्यात्माचं काम जे आहे ते मी गेल्या अनेक वर्षापासून करतो आहे आणि त्यांना वाटतं की हा एकमेव कार्यकर्ता असा आहे की राजकारण करत असताना अध्यात्माचं काम कर करतात, मदत करतात, त्यामुळे त्यांनी पाठिंबा जाहीर केला.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.